साहेब, तिन्ही अधिकारी एकाच दिवशी चंदगड तहसील कार्यालयामध्ये आपला एक मेळावा घेतला, म्हणजे बैठक घेतली. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की शासन आपल्या जरी प्रोग्राम आता सुरू झाले, कारण मी जसं आमदार झालो त्याच दिवशी डिसिजन घेतलं की अधिकारी वर्ग काम करतो आणि खालचा वर्ग, अधिकारी वर्ग वरच्या अधिकाऱ्यांनी जर सूचना केले आणि जर मेसेज कडक दिला तर खाली अधिकारी काम करतात. असं मी आल्यापासून सुरुवातच केली. म्हणून पहिल्यांदा चंदगड नगरीमध्ये 3-3 IPS officer आपल्या एकदा आले, सगळ्या अधिकाऱ्यांना काय कामं पेंडिंग होती त्याच्या सूचना केल्या, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या फॉरेस्ट डिपार्टमेंट सूचना केल्या, कलेक्टर साहेबांनी महसूलच्या संदर्भात सूचना केल्या, शिवसाहेबांनी शाळा असेल, हॉस्पिटल असेल, तुमचे सगळे ज्या भूमिका मांडल्या त्या हिशोबाने सूचना केल्या आणि कामाला लागले. त्यानंतर आपण 3 तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांच्या आपण एक बैठक घेऊन आपण गडहिंग्लजला आपण खूप मोठी चांगली विभागीय बैठक घेऊन त्या सूचना केल्या आणि प्रत्येक खात्याचे अधिकारी आणि त्यांचा स्टाफ हे आपली कामं सुरू आहेत. आणि मुख्यमंत्री महोदयांशी 3 दिवसापूर्वी रात्रीचा 1:30 वाजता या गोष्टी कानी घातल्या. साहेबांनी सांगितलं तू सर्व तुझी ती व्यवस्थित मांडणी घेऊन ये. मग मी पुण्याच्या अधिकाऱ्यांना बोलून, मुंबईतल्या MSIDC अधिकारी बोलून रातभर बैठक करून त्याचा मॅप तयार करून काल मुख्यमंत्री परवाशी लेट भेट झाली, कारण काल माझी सविस्तर भेट जाऊन त्यांना सर्व दाखवलं. सर्व मार्किंग केल्यानंतर आजरा टू पिंपळगाव, पिंपळगाव टू नेसरी, नेसरी इब्राहिमपूर आणि त्यानंतर शिरगाव आणि जांभरे आणि पारगड मार्फत गोव्यामध्ये महामार्ग झाल्यानंतर हा विकास चंदगड तालुक्याने कधी बघितलं अशा विकास काय करायचा मी तुम्हाला दाखवून देईन. आणि त्या जो रोड झाल्यानंतर त्याचबरोबर पारगडचा रोड, त्याचबरोबर जांभऱ्याचा रोड, त्याचबरोबर कोलिकचा नवीन रोड, कोलिकसाठी मुख्यमंत्री मी आदरणीय गोव्याचे म्हणून सांगितलं, त्यांनी एक अधिकारी दिले आणि तिकडून ती किती कामं येते ते बघतोय सांगितलं. त्यानंतर गोव्या बेळगावचा रोड जो आपला पेंडिंग आहे त्यासाठी मी काल लक्ष्मीताई हेबाळकरांशी मी मिटिंग झाली. पक्ष तुमचा पक्ष आमचा पक्ष आपल्या जागेवरती, तर विकासाच्या मुद्द्यावर त्यामुळे एकत्र काम करायचं आहे. तुमच्या भागाचा तुम्ही रस्ते पूर्ण करून घ्या, माझ्या भागाचे रस्ते आपण पूर्ण करून घेतो. सीमा भागातले जे आमचे बांधव असतील, त्या शाळा असतील, काय असतील, एकत्रितपणे आपला विकास साधायचा आहे. आणि मी कुठला काम करते वेळी गट पक्ष वगैरे ठेवत नाही, विकास आपला सर्वांगीण विकास, जसं मोदी साहेबांचं विकसित भारत, महाराष्ट्र शासनाचं देवेंद्र फडणवीस विकसित महाराष्ट्र, तर चंदगड विधानसभेमध्ये जास्तीत जास्त मला काम सगळ्या गोष्टी करायचं आणि गांभीर्याचं मी काम करतोय. थोडं काय तुझं तुमच्या विरोधात वाटायचं दुर्लक्ष करतो असा विषय नाहीये. आणि पुढच्या सगळ्यात मला ह्या अधिवेशनामध्ये बऱ्याच गोष्टी आपण निदर्शन आणून देतो. आणि खास फॉरेस्ट बंद वन वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांना मी विनंती केली, तुमच्या अधिकारी परवाशी प्रसाद सर आमच्या घरी येऊन बैठक झाली, आमची 2 तासाची बैठक झाली. तुम्हाला एवढं सांगितलं, फक्त कागदावरतीच कारवाई करा, त्रास देऊ नका. आमचे लोक तुमच्यावरती प्रचंड नाराजी आहेत. गायकवाड मॅडम आलेत का? पाटील मॅडम कुठे आहेत? ताई नमस्कार. मी साहेबांना विनंती केली, एक तर तुम्हाला एकर अर्धा एकर तुम्ही कुठे जमीन करून कसून खाता, त्याच्यामध्ये जनावरांचा प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला खरोखर तुम्हाला जर काम करायची तुमची जर दाखवायचं असेल तर आमचे जे गवे 100-150 गवे आहेत, म्हणजे जांभरे भागामध्ये, चंदगड भागामध्ये, कानूर भागामध्ये, किनारी भागामध्ये गवे घेऊन जावा तुम्ही, हत्ती घेऊन जावा, ते अस्वल घेऊन जावा आणि आमचे डुकरांना मान्यता द्यावं. त्या जे नुकसान करतात ते विषय बेकार आहेत. म्हणून थोडंसं मी सांगितलं परवाशी की गोष्टी आपण तुमच्या बाबतीत खूप कम्प्लीट येत नाही, तर पुढच्या वेळेला फक्त कागदावरती रंगवा, वरच्या लेवलच्या आम्ही बघून घेऊ. लोकांच्या बऱ्याच आपल्याबद्दल सरकार येते थोड्या साफ करून घ्यावी विनंती करतो. बरेच काही विषय आले, खरं असे शासकीय प्रोग्राम अजून 3 आहेत. मला हे सत्कार समारंभ भाषणामध्ये वेळ मला अजिबात घालवायचा नाही, त्यावरून जरा थोडंसं व्यासपीठावरच्या मान्यवरांचं मला थोडंसं होतात. खरं सत्कार समारंभ आपण कधी करून घेऊया जे आपल्या मनासारखं जे होईल. हा, आपल्या कोवाड भागामध्ये मी बोललो होतो, आदरणीय रणजित देसाई साहेबांचं सगळे गेट होतील. आपल्या तुम्ही यायच्या अगोदर मला विषय किती गंभीर आहे मला माहिती आहे. सकाळी अधिकारी 9ला माझ्या घरी आले, त्यांची बोलल्यानंतर मी आज कोवाड पुलाची पाणी करून त्यांना सांगितलं. ते शिंदे साहेब नवीन अधिकारी आले, त्याचबरोबर चंदगड भागाच्या पूर्व भागात आपल्या पाण्याची त्यांच्यासमोर तिकडे तलावासाठी ते गेले, दुर्गे पुलाची पाणी चालू झाले, ते अधिकारी आले. आपण जे मांडला ते मी तातडीने मांडतोय. आणि भविष्यात कोवाड भाग आणि चंदगड भाग किती लांबचा प्रवास असणे जाण आहे, म्हणून पुढे भविष्यात शासकीय सगळे कार्यालय त्याचे उपकार्यालय कोवाड भागामध्ये व्हावं ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि सध्या जसं होईल तसं आपण करतोय. पण 50 बेडच्या कोवाडमध्ये एक चांगल्या हॉस्पिटलची गरज आहे, मी जाणून आहे, त्याचे पत्रव्यवहार केले आणि सर्वच आपण मागे लागलोय. कारण असला शासन आपल्या लाडक्या बहिणींच्या याच्यातून थोडं बाहेर नाही 2 महिने लागतील आणि आपला खरोखर या अधिवेशनामध्ये चांगला बजेट आहे. आणि हा रस्ता बेळगावचा रस्ता, कारण मी बेळगाव टू वेंगुर्ले काल सीएम साहेबांना आणून दिला, मला जाणून दिला की साहेब 68 लोकांच्या वरती अजून जीव गेले, अजून आपण किती जीव घ्यायचे, लोकांचे असे प्रश्न आहेत. आणि हा रस्ता लवकरात लवकर नॅशनल हायवेमध्ये आपण त्या तातडीने टाकावा. आणि चंदगडमध्ये सगळेच रस्ते साहेब म्हटलं, हा रस्ता नॅशनल हायवे झाल्यानंतर बाकीचे कोलिक रस्ता असेल, आपला तिलारीचं धरण असेल, तिलारीचा रस्ता असेल, घाट असेल, पारगडचा रस्ता असेल, जांभळी रस्ता असेल, घाट आपला नवीन रोड होतोय, आणि त्याचबरोबर आंबोली हे घाट साहेब रस्ते आपल्याला डबल जिथं 5 बाय रस्ते 7 बाय 7 बाय 10 बाय करून आपले मोठे रस्ते आपल्याला करणं गरजेचे आहे. आणि भविष्यात सगळ्यात पहिला माझा एक शिक्षणाच्या बाबतीत मी गांभीर्याने काम करतोय, मेडिकलच्या आयुष्यात मी गांभीर्याने काम करतोय. खरं शासनाने सगळे मुख्यमंत्री साहेबांनी सगळ्या योजना हॉस्पिटल साहेब मंजूर केल्या यांना सगळ्यांच्या थांबून ठेवले.
आज या ठिकाणी उपस्थित सदर महसूल विभागातर्फे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्या शिबिराला उपस्थित राहिल्याबद्दल मंचावरील मान्यवर तसेच कर्यात भागातील शेतकरी, शेतमजूर, सर्व लाभार्थी, सर्व विभागाचे कर्मचारी, पोलीस पाटील व सर्व बंधूंनी उपस्थिती लावून हा कार्यक्रम संपन्न केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे SP sir, त्याचप्रमाणे सर्व लाभार्थी यांनी सुद्धा वेळ काढून आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
शासनाच्या सर्व योजना ज्या आहेत त्या एका छताखाली आपल्याला राबवता याव्यात म्हणून शासनाने हे विस्तारित समाधान योजना ही शिबिर आयोजित केलेली आहे. यामध्ये शासनाचे जे सर्व विभाग आहेत त्या विभागाचे सर्व गाव पातळीवरचे अधिकारी या ठिकाणी आपल्याकडे येत असतात. आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी ते समजून घेत असतात. तसेच सर्व विभागांची जी कामं आहेत, लाभाच्या योजना आहेत किंवा काही जे दाखले वगैरे द्यायचे आहेत ते आपल्याला या ठिकाणीच आपल्याला दिले जात असतात. आपल्याला कल्पना आहे की सर्व मंडळींना चंदगड या ठिकाणी यायचं, येण्याचा जाण्याचा जो खर्च आहे, त्याच्यानंतर वेळेचे जे अपव्यय आहे हा सगळं अपव्यय, वेळेचा खर्च हे सगळं कमी व्हावं यासाठी शासनानं ह्या योजना या ठिकाणी राबवलेल्या आहेत.
सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक काम व त्यांचे खातेदार आणि मान्यवरांच्या उपस्थिती योजना अंतर्गत मंगल आणि नंतर मालुताई सत्या हा माऊली नागोजी हा माऊली रामचंद्र कुशाल पाटील पुकारायचा आहे. तालुका कृषी अधिकारी कार्यालय चंदगड यांच्या वतीनं तालुकास्तरीय पीक प्रथम क्रमांक अजित वन्याळकर, प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन पार्वती नामदेव घरकुल योजना सरकार EV Desai साहेब, बसवा मारुती योजना अंतर्गत माजी मंत्री चंदगड. यानंतर पाटील दोन ठीक आहे.
आपल्या दारी या कार्यक्रमानिमित्त आपण सगळेजण आज इथे उपस्थित राहिला. खरोखर शासनाची एक चांगला उपक्रम आहे की आपण शासनाकडे जाण्यापेक्षा शासन आपल्या दारी आलेले आहे. या योजनेचा पुरेपूर सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. आणि मी एक सांगेन की या आपल्या कोवाड परिसरात ताम्रपर्णी नदी वाहते. या नदीमध्ये नदीपात्रात गाळ साचलेला आहे आणि या 15-20 गावांना खूप या पुराचा धोका निर्माण होतो. तर मी आमदार साहेब आणि प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांना कळकळीची विनंती करते की या नदीपात्रातील गाळ तात्काळ काढण्यात यावा.
शासन जर चांगलं करत असेल आणि भगवान मांडला की आपण तालुक्याला गाळ काढला गेला पाहिजे, कारण हा पूर नेहमीच येतो राहतो आणि तो पूर बंद करायचा तर गाळ काढला गेला. म्हणून शासनाने काय स्कीम काढल्याच्या जर शासनानं सांगितलं शेतकऱ्यांनी काढून घ्यायला, शेतकरी आपला आपण काढून घेऊन जातील की ते गाळ काढायची म्हणजे शासनानं आणली शेतकऱ्यांच्या ती उठवावी आणि शेतकऱ्यांना जर दिलं सांगितलं शेतकरी आपल्या खर्चाने घेईल, ते शासनाजवळ 16 कोटी खर्च करताय गाळ काढण्यासाठी खर्च करावा लागणार नाही. माझी पुन्हा शासन म्हणत आहे किंवा हे शेतकऱ्यांकडून गाळ काढ परवानगी त्या शेतकरी आपापल्या शेतकऱ्यांना.
चंदगड तालुक्याच्या पूर्व भागातील हा कोवाड परिसर तसा चंदगड तालुक्याला दरवर्षी 3500 पासून मिलीमीटर पाऊस पडत असतो. 2019ला बघितलं तर 7000 मिलीमीटर पाऊस या चंदगड तालुक्यावरती पडला होता. आणि इतका पाऊस असताना अनेक नद्या दुथड्या भरून वाहत असतात आणि त्याचा परिणाम हा चंदगडच्या पूर्व भागावर जास्तीत जास्त होतोय. या भागातील ताम्रपर्णी नदी वाहणारी जी सांगितली, सरपंचांनी सांगितली, सरकारने सांगितली की या नदीचा गाळ काढला पाहिजे आणि एकदा नदीचा गाळ काढला तर पूर बाधित जे भाग आहे तो राहणार नाही आणि चांगल्या पद्धतीनं ती नदी वाहू शकेल, अशा पद्धतीचा मोठा विषय आहे तो त्यांनी मांडलेला आहे. तो तहसीलदार साहेबांनी, आमदार साहेबांनी लक्षात घ्यावा. महत्वाचं.
सारखं तसेच साहेब वाईट वाटून घेऊ नका. अशा गोष्टी आल्या का कधी आपण? कितींदा आल्या? हो पत्रकार बांधव, नाव राहतं तुमचं, दिलगिरी व्यक्त करतो. शासनदारी आपल्या दारी प्रोग्राम ह्याच्या अगोदर पूर्वी किती वेळा झाले भाऊको?
झाले झाले झालेत बरेच, झालेत बरेच वेळा झाले.
एक वर्षापूर्वी. तर हा प्रोग्रामच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की प्रत्येक वेळेला सरकारी अधिकाऱ्यांच्या दारामध्ये जायचं, खेटे मारायचे, अधिकारी वर्ग मग कोल्हापूरला खेटे मारायचे, नगर ह्याला गडहिंग्लज खेटे मारायचे. ही शोकांतिका आपण बघितली. घरी इनाम चौकड्यामध्ये काम करते लोकांच्या म्हणजे गरजा बघितल्या. मग त्यानंतर मी डिसिजन घेऊन पहिल्यांदा कोणत्याही मंत्रिपदाशिवाय 3 IPS officer येऊ शकत नाहीत, तर मला एक मान सन्मान देऊन जिल्ह्याचे लोकप्रिय आपले कलेक्टर साहेब, कार्यक्षम अधिकारी शिवसाहेब आणि DFO साहेब, तिन्ही अधिकारी एकाच दिवशी चंदगड तहसील कार्यालयामध्ये आपला एक मेळावा घेतला, म्हणजे बैठक घेतली. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की शासन आपल्या दारी प्रोग्राम आता सुरू झाले, कारण मी जसं आमदार झालो त्याच दिवशी डिसिजन घेतलं की अधिकारी वर्ग काम करतो आणि खालचा वर्ग अधिकारी वर्ग वरच्या अधिकाऱ्यांनी जर सूचना केले आणि जर मेसेज कडक दिला तर खाली वरचे अधिकारी काम करतात. आता मी आल्यापासून सुरुवातच केली म्हणून पहिल्यांदा चंदगड नगरीमध्ये 3-3 IPS officer आपल्या एकदा आले, सगळ्या अधिकाऱ्यांना काय कामं पेंडिंग होती त्याच्या सूचना केल्या, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या फॉरेस्ट डिपार्टमेंट सूचना केल्या, कलेक्टर साहेबांनी महसूलच्या संदर्भात सूचना केल्या, शिवसाहेबांनी शाळा असेल हॉस्पिटल असेल तुमचे सगळे ज्या भूमिका मांडल्या त्या हिशोबाने सूचना केल्या आणि कामाला लागले. त्यानंतर आपण 3 तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांच्या आपण एक बैठक घेऊन आपण गडहिंग्लजला आपण खूप मोठी चांगली विभागीय बैठक घेऊन त्या सूचना केल्या आणि प्रत्येक खात्याचे अधिकारी आणि त्यांचा स्टाफ ही आपली कामं सुरू आहेत. आणि मुख्यमंत्री महोदयांशी 3 दिवसापूर्वी रात्रीचं 1:30 वाजता या गोष्टी कानी घातल्या. साहेबांनी सांगितलं तू सर्व तुझी ती व्यवस्थित मांडणी घेऊन ये. मग मी पुण्याच्या अधिकाऱ्यांना बोलून, मुंबईतल्या MSIDC अधिकाऱ्यांनी बोलून रातभर बैठक करून त्याचा मॅप तयार करून काल मुख्यमंत्री परवाशी लेट भेट झाली, कारण काल माझी सविस्तर भेट जाऊन त्यांना सर्व दाखवलं. सर्व मार्किंग केल्यानंतर आजरा टू पिंपळगाव, पिंपळगाव टू नेसरी, नेसरी इब्राहिमपूर आणि त्यानंतर शिरगाव आणि जांभरे आणि पारगड मार्फत गोव्यामध्ये महामार्ग झाल्यानंतर हा विकास चंदगड तालुक्यात.